आगामी सिंहस्थाकरिता घाट बांधणे, डीपी रस्ते तयार करण्यासाठी प्रशासनाने शेतकऱ्यांच्या जमिनी संपादित करण्याच्या हालचाली सुरू केल्या आहेत. याबाबत शेतजमीन मालकांमध्ये प्रचंड नाराजीच आहे. शेतजमीन मालकांना नगर परिषद प्रशासनाने नोटिसा दिल्या आहेत. याबाबत आता जागा मालक शेतकरी आक्रमक झाले आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा आयोजित करण्यासाठी जागा मालकांची बैठक संपन्न झाली. या बैठकीत विचारविनिमय करून सर्वानुमते निर्णय घेण्यात आला आणि या बैठकीमध्ये त्र्यंबकेश्वर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या जमीन भूसंपादनाला विरोध केला आहे. शासनाच्या रेडी रेकनर प्रमाणे मूल्यांकन करता बाजारभावाप्रमाणे शेतकऱ्यांना भाव मिळाला पाहिजे. तसेच शेतावरती झाड, पाईपलाईन, गोठे जे काय आहे त्यांचं सुद्धा भरपाई झाली पाहिजे. असे न झाल्यास शासनाला जमीन भूसंपादन करण्यासाठी संपूर्ण ताकदीनिशी लढा देण्यात येईल. श्रेष्ठ कुंभमेळ्यात जमीन देण्यास हरकत कोणाचीच नाही, परंतु शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे. शासनाविरुद्ध वेळोवेळी आंदोलन करण्यात येतील, असा इशारा त्र्यंबकेश्वर देवस्थानचे ट्रस्टी पुरुषोत्तम कडलग व त्यांच्या सहकाऱ्यांनी दिला आहे. या संदर्भात त्यांनी त्र्यंबकेश्वर येथील नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांना निवेदन दिले आहे.
त्र्यंबकेश्वर येथे नगर परिषदेमध्ये आम्ही सर्वांनी सीओ मॅडमची भेट घेतली. सर्व शेतकरी यांच्या तिथे एक महिन्यापासून बैठका चालू आहे आमच्या आणि या बैठकीमध्ये या कुंभमेळ्यासाठी, या तीर्थयात्रे, तीर्थ विकास आराखड्यासाठी जमिनी भूसंपादन करण्याच्या नोटीस शेतकऱ्यांना आलेल्या आहे. सर्व शेतकरी आक्रमक झालेले आहे. सर्व शेतकरी त्या ठिकाणी शेती करताय. मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या पाईपलाईन, गुरं, दुधाचे गोठे, झाडं सर्व आहे. असं असताना अचानक नोटीस आल्यामुळं शेतकरी प्रचंड हाकून गेलेला आहे आणि या मोर्चाच्या तयारीमध्ये आहे. आज आम्ही शिव मॅडम देवचक्र यांची भेट घेतलेली आहे आणि त्यांना आम्ही निवेदन पण देतोय. जिल्हाधिकारी, विभागीय अधिकारी यांना पण आम्ही निवेदन देणार आहे आणि आम्हाला या प्रश्नामध्ये न्याय भेटला पाहिजे. कारण अनेक काही भागातून 30 मीटर रस्ते, काही भागातून 24 मीटर रस्ते, यामुळं
समृद्धी महामार्गाप्रमाणे
आमच्या जमिनी जर गेल्या तर आम्हाला त्या मोबदल्यामध्ये समृद्धी महामार्गाप्रमाणे आम्हाला मोबदला भेटला पाहिजे. नाहीतर आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये भूसंपादन होऊ देणार नाही, याची शासनाने नोंद घ्यावी.
2027 मध्ये होऊ घातलेल्या कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर त्र्यंबक नगर परिषदेची निवड ही शासनाच्या तीर्थक्षेत्र म्हणून त्या ठिकाणी झालेली आहे. मोठ्या प्रमाणात निधी त्र्यंबकेश्वर नगर परिषदेला प्राप्त झालेला आहे, परंतु वाढीव नगरपालिका हद्दीमध्ये सर्वच्या सर्व हे स्थानिक शेतकरी आहेत. त्या शेतकऱ्यांच्या जमिनी भूसंपादित करीत असताना ज्याप्रमाणे वाराणसीला विकास झाला कॉरिडॉरचा असेल, उज्जैनला विकास झाला कॉरिडॉरचा, समृद्धी महामार्ग झाला असेल, वेगवेगळ्या ठिकाणी भूसंपादन होतं, तर तुम्ही त्यासाठी रेडी रेकनरचा दर विचारात न घेता आम्हाला शेतकऱ्यांना न्याय मिळण्यासाठी त्या ठिकाणी शेतकऱ्याचंही नुकसान झालं नाही पाहिजे. जो कुंभमेळा 12 वर्षांनी होतो, 1-2 महिन्याकरता या ठिकाणी गर्दी होते, पण शेतकऱ्याचं हे कायमस्वरूपी नुकसान होणार आहे. त्यामुळे जमिनी देण्याविषयी कोणाला त्या ठिकाणी विरोध नाही, परंतु त्या जमिनी देत असताना जसं युवराज आप्पांनी सांगितलं की झाडं असतील, घरं असतील, पाईपलाईन असेल, शेतीचे वेगवेगळे फळझाडं असतील, याचा विचार करून आणि समृद्धी महामार्ग असेल, वाराणसी असेल, उज्जैन असेल, त्या ठिकाणी बाजार मूल्य गृहीत धरून आम्हाला त्या ठिकाणी शेतकऱ्यांना मोबदला मिळावा आणि कुंभमेळा हा सुरळीत पार पडावा.
गोठणे घर.
जर अशा प्रकारे शासनाने जर या शेतकऱ्यांना ज्या प्रकल्पग्रस्तांना विचारात घेतलं नाही तर एक मोठं आंदोलन त्या ठिकाणी करण्यात येईल. ते आंदोलन कुंभमेळ्याच्या विरोधात नसणार आहे, तर शासनाने चांगला मोबदला शेतकऱ्यांना द्यावा त्यासाठी असणार आहे.
Uttar Maharashtra News Network साठी रामदास शीद, त्र्यंबकेश्वर. आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्सरे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.